खूप दिवसापासून मी व्हिडिओ टाकले नाही आहे. मी खूप आजारी होते आयसीयू रूममध्ये, तर त्याच्यामुळं मला काही जमलं नाही आहे व्हिडिओ टाकायला. पण आता एक गाणं टाकते मी, दिवाळीचं गाणं आहे. ते आवडलंच तर लाईक करा, शेअर करा. गाणं बोलते मी. माहेरी ग आई बाप वाटे आनंद मनाला, माहेरी ग आई बाप वाटे आनंद मनाला, आणि घेते गोपाचा करदोडा भावबीजीच्या सणाला, घेते गोपाचा करदोडा भावबीजीच्या सणाला. ते दिवाळीचा सण मी तर माझ्या घरी केला, वैते दिवाळीचा सण मी तर माझ्या घरी केला, अन ते भावबीजीसाठी बहिणी माहेराला गेले, भावबीजीचा ग सण मी तर माहेरात केला. अग ते नंदाच गनात अन बरा येवाचा चुडा वहिनी धरती ग हात, आणि ते बरा येवाचा चुडा वहिनी धरती ग हात, आणि ते माये बहिणी वाणी वहिनी धरती ग हात, आणि ज्ञाना जरीचा वैशालू कापडाच्या दुकानात, ज्ञाना जरीचा ग शालू कापडाच्या दुकानात, आणि या जरीच्या शालूला होता पदराला मोर, अग या जरीच्या शालूला होता पदराला मोर, नाही ग केला याचा भाव बंधू किती हौशीदार, नाही केला याचा भाव दादा किती हौशीदार. आणि दिवाळीची आणि निघा बहीण निघाली सासरी, दादा करे बोळवण, बहीण निघाली सासरी, दादा करे बोळवण, दादा करे बोळवण, वहिनी करे पाये दोन्ही, दादा करे बोळवण, वहिनी करे पाय धुनी, वहिनी करे पाय धुनी, आनंद ग वाटे मला. वहिनी करे पाय धुनी, आनंद ग वाटे मला. अन मायरात मोठेपणा, तवा मायराला जावा. मायरात मोठेपणा, तवा मायराला जावा. अन भाव बीजीच ग गीत, भाव बीजीच ग जोड गीत, तुम्ही ऐका साऱ्या जणी. भाव बीजीच ग जोड गीत, तुम्ही ऐका साऱ्या जणी. आणि या बहीण भावाच्या बैत्या जुन्या आठवणी, अग त्या बहीण भावाच्या बैत्या जुन्या आठवणी, बैत्या जुन्या आठवणी.